दिवसेंदिवस येणाऱ्या बातम्यावरून किंवा आजूबाजूच्या परिस्थितीवरून आपलं मनोबल कमी होऊन आपलं मानसीक खच्चीकरण व्हायला लागतं. अशा छोट्या छोट्या चिंता देखील मोठमोठ्या भीतीत रूपांतरित होऊन जगणं कठीण वाटायला लागतं. अशा भीतीमय परिस्थितीत सज्ज होऊन अगदी ताठ मानेने उभे राहून निडर आयुष्य कसं जगायचं हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. नमस्कार, माझं नाव ओमकार डांगे आणि Stoic Vichar तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. सेनेका म्हणतात, जोपर्यंत असंख्य अडचणी प्रत्येक दिशेतून येत नाहीत तोपर्यंत एखाद्याला त्याच्या खऱ्या शक्तीची जाणीव होत नाही. आपल्या मनात एक इच्छा असते की सगळं काही आनंदी होऊन आपल्याला वाटेल ती गोष्ट आपल्या मनाप्रमाणे झाली पाहिजे. कुणाचा मुलगा असेल तर त्याच्या आई वडिलाला वाटतं की त्याने त्यांच्या अपेक्षा पूर्ण कराव्यात, शिक्षण, करिअर, अगदी बायको देखील त्यांच्या मनाप्रमाणे करावी. पण असं आयुष्य त्या मुलाच्या काहीच कामाचं नाही आणि तो तसं आयुष्य जगलाही तरी तो पुढे जाऊन अशाच पालकात रूपांतरित होतो. त्यापेक्षा त्याने त्याचं आयुष्य त्याच्या आवडी निवडीप्रमाणे जगलं तर येणाऱ्या प्रत्येक अडचणींना तोंड देत त्यातून मार्ग काढत तो काहीतरी अर्थपूर्ण आयुष्य जगू शकेल. इथे सेनेकाचं म्हणणं खूप महत्वाचं वाटतं. ते म्हणतात की नशीब हे मनोबलाच्या ताकदीची परीक्षा घेत असते. ज्या बॉक्सरने कधी मार खाणंच भोगलं नाही तो कधी धाडसी मनोवृत्ती आणू शकणार नाही. धाडसी मनोवृत्तीचा तोच असतो ज्याने स्वतःचं रक्त पाहिलंय, ज्याने प्रतिस्पर्ध्याच्या मुठीखाली आपल्या दाताचा कुडकुड होणारा आवाज ऐकलाय, ज्याला एखाद्या वेळी सामन्यात हार देखील पत्करावी लागली पण तो मनोबलात कधीच हारला नाही. तो खाली कोसळतो आणि परत आणखी दणकट होऊन उठतो. तो असतो जो प्रत्येक सामन्यात एका नव्या उत्साहपूर्ण आकांक्षेने जातो. आपल्याला नेहमी सेफ गेम खेळून कधी चालणार नाही. कित्येक लोक त्यांच्या हातात सगळं वैभव असतानाही प्रत्येक पावलासाठी कित्येक वेळा घाबरून मागे सारल्या जातात. आपण जर आपलं आतापर्यंतचं आयुष्य लक्षपूर्वक पाहून आठवलं तर जेव्हा कधी अशा संकटात आपण सापडल्या गेलो आणि त्यातून आपण आपल्या कल्पकतेने मार्ग काढलेला आहे तेव्हा तेव्हा त्यातून बाहेर निघणारे आपण हे वेगळे असतो. मग अशा दृष्टीने जर विचार केला तर ती संकट ही आपला विनाश करायला आलीच नव्हती, ती तर आपली परीक्षा होती ज्यातून गेल्याने आपल्याला आपल्या खऱ्या सामर्थ्याचं दर्शन घडून आलं. संत ज्ञानेश्वरांना ज्या प्रकारे लोकांनी संन्यासाची पोरं म्हणून वाईट टाकलं, त्यांच्यावर अत्याचार केले, त्या अत्याचाराला सामोरे जाऊन त्यातून योग्य ते ज्ञान प्राप्तच केलं नसतं तर ज्ञानेश्वरांकडून ज्ञानेश्वरी ही लिहिल्याच गेली नसती. अशी कित्येक उदाहरणे आहेत ज्यातून आपल्याला असं दिसून येतं की जेव्हा कधी लोकांनी संकटात धाडस दाखवलंय तेव्हा तेव्हा त्यांना त्यांच्या खऱ्या सामर्थ्याचं दर्शन घडून आलेलं आहे.
प्रत्येक पावलावर आपण आपल्याला पाहिजे त्या गोष्टी न करता भविष्यातल्या भीतीपोटी वर्तमानात तडजोड करायला लागतो. पण लक्षपूर्वक जर आपण पाहिलं तर यापैकी आपल्याला भीती दाखवणाऱ्या गोष्टी जास्त आहेत, त्यांचा खरा परिणाम आपल्या आयुष्यावर कधीच दिसून येत नाही. कोरोना काळात आपल्याला दिसून आलं की त्या महामारीत सोशल मीडिया किंवा न्यूज मधून होणारे जे काही भीतीचे प्रक्षेपण होते ते खूप भयावह होते. जर काळजीपूर्वक आपण याकडे पाहिलं तर एखाद्याचा कोरोना होऊन मृत्यू होतो त्यापेक्षा कोरोना होईल का आणि झाला तर तो किती गंभीर होईल ही काळजीच खूप घाणेरडी होती. तसंच आपल्या आयुष्याचं आहे. आपल्याला वाटतं की आपल्या मार्गावरील अनेक संकट आपलं नुकसान करतील, त्याने आपण उद्ध्वस्त होऊ, पण मूळ संकटांपेक्षा आपली ही भीतीच खूप नुकसानकारक असते. सेनेका म्हणतात, ज्या गोष्टी आपल्याला घाबरवतात त्यांच्या पुराव्याची मागणी आपण कधी करत नाही किंवा त्यांना काळजीपूर्वक पाहत नाही आणि आपण वस्तुस्थितीपेक्षा विचारांमध्येच खूप दुखावल्या आणि घाबरवल्या जातो. मित्रो, आपल्या विचारशक्तीचा वापर आपलं आयुष्य सुधारण्यासाठी करा, तिला आपल्या विरोधात जाऊन नैराश्यमय विचार निर्माण करू देऊ नका. सेनेकाचं एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, वेळेपूर्वी स्वतःला त्रास करून घेऊ नका. दैनंदिन जीवनात आपण जे विचार नेहमी आपल्या डोक्यात घेऊन जगत असतो तेव्हा एकतर आपण भविष्य किंवा भूतकाळातल्या गोष्टींमुळे आपण चिंतित असतो. आपलं लक्ष नेमकं जिथे हवंय तिथूनच हलल्या जातं. आपलं लक्ष असायला हवं आपल्या वर्तमानाकडे. या वर्तमानाकडे लक्ष न दिल्यामुळे आपण इथे भलत्याच गोष्टी करून बसतो आणि त्यामुळे आपल्या भविष्याचंही नुकसान होतं. यावेळी सेनेका आपल्या समोर एक मापक ठेवतात. त्यांच्या मते ज्या भूतकाळ आणि भविष्यात येणाऱ्या घटना आहेत त्यांच्याविषयी आपण कोणतंच मत देऊ शकत नाही. एखादी गोष्ट भविष्यात कोणतं संकट घेऊन येईल आणि त्या संकटामुळे आपलं कोणतं नुकसान होईल किंवा काही फायदा तरी होईल का, या प्रश्नाची उत्तरे आपण कुणीच देऊ शकत नाही. आणि तसंच भूतकाळाचंही आहे. पण आपण या क्षणी वर्तमानात कसे आहात याविषयीचं अनुमान देणं खूप सोपं आहे. आपल्याला कुठला कारावास झालेला नाही, आपण पूर्णपणे निरोगी आहात आणि कोणत्याच दुखापतीमुळे जर आपल्याला वेदनाही होत नसतील तर आपल्याला शांतपणे आयुष्य जगलं पाहिजे, कोणतीच काळजी केली नाही पाहिजे. भविष्यात जेव्हा ते संकट येईल तेव्हा पाहू, पण आजचा दिवस तरी समस्येचा मुद्दा नाहीये. अरे तू हे काय करतोयस, अशाने तर तुझं नुकसान होईल, तू तर अशा पद्धतीने फसल्या जाणार आहेस आणि तू खूप मोठ्या संकटात सापडून तिथेच राहशील, असं मत मांडणारी कित्येक लोक आपल्या आजूबाजूला दिसतात. यापैकी काही लोकांच्या बोलण्यात तथ्य जरी दिसून येत असलं तरी आपल्याला ते संकट आपल्या मार्गावरच आहे या गोष्टीचा ठाम पुरावा शोधला पाहिजे, कारण आपली ही शंकाच असते जिच्या चिंतेने आपण ग्रासलेले असतो. सेनेका म्हणतात, ही अफवाच असते ज्याने युद्ध हारली जातात. पण ही अफवा या युद्धापेक्षाही जास्त मोठी हार एखाद्या व्यक्तीची करते. कुणीतरी काहीतरी निष्फळ गप्पा करतंय आणि आपण त्याला गंभीरतेने घेऊन आपल्या भीतीत वाढ करतोय, हे चुकीचं आहे. सेनेका म्हणतात, रिकामी बडबड ही जास्त भीती निर्माण करत असते आणि खऱ्या संकटांना मात्र काही मर्यादा असतात. आपली भीती ही शहाणपणा नसणारी किंवा तर्क नसणारी आहे का, किंवा ती आपल्या अतिरिक्त चिंतेतून जन्मलेली आहे का, किंवा आपल्या एखाद्या गोष्टीविषयीचा अंदाज किंवा अनुमान काढण्यावरून निर्माण झालेली आहे का, याची सखोल तपासणी करावी लागेल. लोक आपल्याला असं पटवून देण्याचा प्रयत्न करतील की आपण खूप दुःखी आहात आणि आपल्यापासून ते दूरही जातील, पण यात आपलं दुःख खरंच आहे की कोणत्या पोकळ कारणामुळे निर्माण झालेलं आहे याचा शोध घेतला पाहिजे. सेनेका नेहमी त्यांच्या लेखनात काही गोष्टींना अवगुणांचा दर्जा देतात. त्यापैकी एक म्हणजे भविष्याविषयीची विनाकारणची सकारात्मक अपेक्षा. पण या विषयात सेनेका म्हणतात की जर भीती तिच्या आवाक्याबाहेर जात असेल तर ते आयुष्य जगण्यालायकच राहत नाही. यावेळी आपण एका दोषाने दुसऱ्या दोषाला नाहीसं केलं पाहिजे. जेव्हा भीती वाढेल तेव्हा तिला अपेक्षेने स्थिर करा. जेव्हा कधी वस्तुस्थिती अनिश्चित असेल तेव्हा आपल्या मनासारखंच होईल असा विश्वास ठेवला पाहिजे. इथे सेनेकाचं एक वाक्य खूप महत्वाचं आहे, भीती नाहीशी होईल जेव्हा अपेक्षा तिची टिंगल करते. ते म्हणतात की बहुतेक लोक वर्तमान किंवा भविष्याविषयी काही निश्चितच नसतं तरी वाईट विचार करून स्वतःला त्रास देत असतात. छोट्या छोट्या बेचैनीला देखील लगेच भीतीमध्ये बदलतात. स्वतःला अशा हळुवार झुळुकाच्या वाऱ्याने देखील हलवल्या जाऊ देऊ नका आणि आपल्या गांभीर्याविषयीच्या आकलन शक्तीचा वापर करून आपल्या मनाचं स्थिरत्व जपा. सेनेका म्हणतात, कदाचित हे संकट कधी येणारही नाही आणि जरी ते संकट आलं तरी आपल्यासाठी काही फायदाच घेऊन येईल आणि हा मृत्यू जरी आला तरी आपल्या आयुष्यात काहीतरी सन्मानच घेऊन येईल. मित्र हो, आपण या संकटाला घाबरतो कारण त्यात आपल्याला आपलं होणारं नुकसानच दिसून येत असतं. पण असं जरी झालं, ते संकट जरी आलं, त्यात मृत्यू जरी होणार असला तरी त्यात काही ना काही चांगुलपणा असतोच. हा दृष्टिकोन ठेवणे खूप अवघड आणि खूप मानसिक कष्टाची मागणी करणारा जरी वाटत असला तरी असा विचार करणेच योग्य आणि तर्कपूर्ण मार्ग असेल. मित्र हो, भीतीपोटी आपण आपलं आयुष्य थांबून चालणार नाही. आपलं आयुष्य जर निडर बनवायचं असेल तर या मार्गांचा वापर करून तुम्ही तुमचं आयुष्य सुखकर करू शकता. धन्यवाद.